जे ते शेवटचे 5 विद्यार्थी आहेत त्या 5 विद्यार्थ्याला नेमकं काय वाचता येत नाही, खरंच माझ्यातलं हे कौशल्य जिंदा आहे का हे पाहण्यासाठी मी चौथी ब च्या वर्गामध्ये गेलो आणि चौथी ब च्या वर्गामध्ये एक वाचनाची टेस्ट घेतली आत्ता. तर आत्ता इथे सुद्धा मला मात्रा वाचता येत नाही अशी एक मुलगी मला भेटली सरांच्या वर्गामध्ये. मात्रा वाचता येत नाही अशी एक मुलगी मला भेटली, तर तिला लगेच मात्र्याचा उपचार द्यायचा. आणि अशा प्रकारे त्या मुलीने ते ग्रहण केलं की 1 सेकंदात, 2 सेकंदात, 4 सेकंदात, 1 मिनिट वेळ खूप झाला. इतक्या वेळेमध्ये त्या शब्दाच्या संदर्भामध्ये त्याची दुरुस्ती करता येते. आणि असे एकूण शब्दांचे क्रमांक मराठी वाचनाच्या संदर्भामध्ये फक्त 21 आहेत. आपण 21 वेळेला जर प्रयत्न केला, एका दिवसातून तुम्ही 10 पॉईंट काढले, 2.5 ते 3 दिवसामध्ये कोणताही शब्द तुमचा विद्यार्थी वाचू शकेल अशा दर्जाचे विद्यार्थी तुम्ही बनवू शकता. याचा शोध घेऊन ते काम केल्यानंतर होणार आहे. त्यातून जी मुलं शिल्लक राहतात, अजून शेवटचा एक राहिला, तर त्यांच्यासाठी एक स्वतंत्र वर्कशॉप आहे. ज्या विद्यार्थ्याला कुठल्याही प्रकारचं वर्णाक्षर वाचता येत नाही, ओळखता येत नाही, तो विद्यार्थी तुम्हाला इथं स्टेजवरती मी 2, 3, 4 वाक्य वाचून दाखवतो, तो वाचेल. त्याची एक विशिष्ट पद्धत आहे, त्याचं एक स्वतंत्र प्रशिक्षण आहे, त्याचं आयोजन नंतर केलेलं आहे, त्याच्यामध्ये तो भाग होईल. आपले वरिष्ठ अजून बोलणार आहे. तर या पद्धतीनं कोणत्याही विकासाकडे जाण्याचा मार्ग हा शिक्षणाच्याच वेशीतून जातो. म्हणून शिक्षण ही जनतेला पुढे घेऊन जाणारी एक मूलभूत बाब आहे. यातून अण्णा काही गेल्या टर्ममध्ये काही विधानसभेमध्ये आमदार नव्हते, मात्र त्यांची तळमळ अशी होती की महाराष्ट्रातील सगळ्या मुलांपर्यंत हे वाचन नावाचा विषय गेला पाहिजे. आता याच्यासाठी मला एक असं म्हणावं वाटतं, आता पहा, निपुण भारतचा आहे, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमाचा GR आहे, 29 पानाचा GR आहे, निपुण भारतचा GR आहे, जलद, तुम्हाला अजून जलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र नावाचा एक GR आहे, त्याला ALP म्हणतो आपण, ॲक्सिलरेटरी लर्निंग प्रोग्राम. या सगळ्या GR ला जाळल्यानंतर त्याचा जो अर्क तयार होतो, आयुर्वेदामध्ये अर्क तयार करण्याची एक पद्धत असते बघा, तो अर्क म्हणजे अण्णांचे विचार आहे. ऊसतोड मजुराचा माझा विद्यार्थी, मजुराचा माझा विद्यार्थी, भूमिहीनाचा माझा विद्यार्थी शाळेमध्ये गेला पाहिजे, त्याला वाचता आलं पाहिजे, त्याला शिकलं पाहिजे. आणि मग जिल्हा परिषदेच्या शाळेमधून आम्हाला अशा प्रकारचं काम करणं हे शिक्षकांना एकदा बोलावून घ्यावं आणि त्या मायबाप शिक्षकांना एकदा आव्हान द्यावं.
खाद्यपदार्थ म्हणून काहीही बनवलेलं असलं आणि त्याच्यामध्ये कितीही तुपाचं मिश्रण केलेलं असलं तर शिक्षक ज्या चमच्याने विद्यार्थ्याला भरवतो तोच त्याची आई आहे आणि पोषण करता आहे. अभ्यासक्रमामध्ये शासनाने काही ठरवलेलं असलं, GR काही निघालेले असले तरी माझ्या मायबाप शिक्षकाकडून विद्यार्थ्याच्यासाठी शिक्षण म्हणून जी गोष्ट दररोज वर्गावर्गामध्ये आणि तासाला प्रत्येक जाते ती गोष्ट म्हणजे शिक्षण आहे. आणि म्हणून आज सगळं प्रशासन, हे लोकनेते आपल्या समोर आलेले आहेत, आपल्या शिक्षकांना वंदन करण्यासाठी आलेले आहेत की या 5 विद्यार्थ्यांना वाचतं करायचे आपल्याला. एवढाच कार्यक्रम आहे, याच्यापेक्षा वेगळा काहीच कार्यक्रम नाही. वाचनाचा कार्यक्रम, गणना.